नमस्कार. पहाल तर वाचाल ह्याच्यामध्ये आज मी खूप दिवसांनी आलेली आहे, पण एक खूप महत्वाचा विषय घेऊन आलेली आहे. आता काय झालंय, शाळा चालू होत आहेत, कॉलेजेस चालू होत आहेत, वेकेशन संपत आले आहेत आणि लोकांची स्ट्रेस लेव्हल पण वाढते. पाऊस तर थोडा लवकरच आलेला आहे. या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की स्ट्रेस लेव्हल कमी करण्याकरता लोक वेगळ्या वेगळ्या गोष्टी करायला लागलेले आहेत. आता त्याच्यामध्ये एक म्हणजे जिम जॉईन करणं, एक्सरसाइज करता, हा एक कॉमन गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पुन्हा केव्हा तरी बोलूया. दुसरी गोष्ट मेडिटेशन करणं. आम्हाला मेडिटेशन करायची म्हणजे कशी करायची आहे? तुम्ही मेडिटेशनचे वर्ग घेता का, योगा करता का, असं सगळं कोणाकोणाला विचारलं जातं. आता योगा करणं, मेडिटेशन करणं आणि जिममध्ये जाणं या तीन गोष्टी इक्वल मानल्या जात आहेत समाजाकडनं आणि त्याच्यामुळे लोक त्याचा धंदा करतायत. विचार करा, योग योग साधना म्हणजे नुसते योगासन नव्हे, अष्टांग योग असतो. यम नियम आसन प्राणायाम ध्यान प्रत्याहार ध्यान धारणा समाधी या आठ गोष्टी मिळून योग कंप्लीट होतो. बाकीच्या गोष्टींची कोणाला माहितीच नसते. पैकी समाधी, समाधी म्हणजे मेडिटेशन. ह्याच्याबद्दलही आम्हाला मेडिटेशन करायचे. अरे पहिल्या स्टेप्स काहीच झालेल्या नाही, डायरेक्ट मेडिटेशन म्हणजे मी खालचे मजलेच बांधले नाही, मला एकदम शंभरावाच मजला बांधायचे, शक्य होईल का? बिल्डिंग बांधताना तळमजल्यापासून सुरुवात करावी लागते की नाही, शंभराव्या मजल्यावर जायचं असेल तर. पण ही गोष्ट लोक समजत नाहीत आणि त्याच्यामुळे लोकांना समजावून सांगायचाही कोणी प्रयत्न करत नाही. डायरेक्टली दुकाने लावून बसतात आणि अशा दुकानवाल्यांपासून वाचणं हे प्रचंड गरजेचं असतं. कारण एकच गोष्ट मी सांगेन की ज्याप्रमाणे आपल्या शरीराला झेपणार नाही असा व्यायाम केला तर शरीराला फायदा होत नाही, उलट नुकसान होतं. मला स्वतःला आठवतंय एकदा की ओव्हरऑल जरा जास्त माझी हालचाल होत नव्हती because of some kind of जास्त बसूनच काम असायचं त्याच्यामुळे, म्हणून मला कोणतरी सुचवलं नाही जिममध्ये जायला लागा.
गेले थोडे दिवस. जिममध्ये गेल्यावर त्यांनी मला डायरेक्टली ट्रेडमिलवर टाकलं त्या लोकांनी. रोज ट्रेडमिलवर एक अर्धा तास चालायचं. त्याचा परिणाम काय झाला? माझ्या गुडघ्यांची पूर्ण वाट लागली थोडे दिवस. मला घरात नॉर्मल चालता येई नाही. म्हटलं आता हे काय झालं? मग जेव्हा मी विचार केला की मी वेगळं काय करतेय, तेव्हा लक्षात आलं की मी रोज अर्धा तास ट्रेडमिलवर चालतीये. ते बंद केलं, पंधरा दिवसात गुडघे पहिल्यासारखे झाले. म्हणजे जास्त वाट लागायच्या आधी मी सावध झाले म्हणून मी वाचू शकले. पण बऱ्याच वेळेला लोक वाट लागू देतात, सावध होत नाहीत आणि मग स्वतःची वाट लावून घेतात. Same is the case with meditation. आम्ही मेडिटेशनच्या क्लासला जातो, आम्ही योगाच्या क्लासला जातो, फाईन. ते करताना नक्की काय करतात? ते एक दहा लोकांना बोलावून एक गायडेड मेडिटेशन रेग्युलरली करून घ्यायची किंवा दहा लोकांना बोलावून एक योगासनं करवून घ्यायची क्लासमध्ये. हे सगळे जे प्रकार होतात ना, हे टाइमपास म्हणून चांगले आहेत, पण जर तुम्हाला खऱ्या अर्थाने योगासनं शिकायची असतील, खऱ्या अर्थाने तुम्हाला ध्यान शिकून मन शांत ठेवायचं असेल, तर हे असले क्लास बिलकुल कामाचे नाहीत. ते तुम्हाला फक्त ट्रॅप करतील आणि वेड्यात करतील. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. नॉर्मल मेडिटेशन शांत होण्याकरता करायची असेल तर त्याच्यासाठी मी एकच सुचवेन की दोन हजार पाच मध्ये मी केलं होतं ते पुस्तक. It is, त्यांनी चांगलाच म्हणजे सेल त्याचा उत्तम झालेला होता. इझी गाईड टू मेडिटेशन हे एक पुस्तक मी दोन हजार पाच मध्ये लिहिलं होतं. वीस वर्ष झाली त्याला आणि फ्युजन बुक्सनी ते पब्लिश केलेलं आहे. अजूनही ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे. जर तुम्हाला मेडिटेशन बद्दल माहिती हवी असेल, समजून घ्यायचं असेल, तर पहिल्यांदा ते पुस्तक वाचा आणि त्याच्यानंतर जे काय उद्योग करायचे ते करा. आणि दुसरं, स्ट्रेस घालवायचं असेल तर Easy Guide to Peace of Mind हे पण त्याच पिरियडमध्ये पब्लिश झालेलं आहे. ते पुस्तक तुम्हाला फ्लिपकार्ट, अमेझॉन सगळीकडे अवेलेबल आहे. You can just buy that. काय नव्याण्णव शंभर रुपयाचं वगैरे पुस्तक असेल, घ्या, वाचा, तुमचं तुम्हाला कळेल. मला वाटतं ह्या पुस्तकांची हिंदी, गुजराती अशी ट्रान्सलेशन्स पण झालेली आहेत. तो if you want तेही तुम्ही पाहू शकता.
पण महत्त्वाचा विषय की स्ट्रेस घालवण्याकरता हे असं एक्सटर्नल काही करण्यापेक्षा आतमध्ये आपल्याला कशामुळे स्ट्रेस येतोय हे पाहणं गरजेचं असतं आणि त्याच्याकरता आपण कुठल्या गोष्टीला मनातून विरोध करतोय हे तपासणं गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी मनात डोकावून पाहणं गरजेचं असतं. ज्या क्षणाला तुम्हाला वाटेल की तुम्हाला स्ट्रेस येतोय त्या क्षणाला स्वतःच्या मनात डोकावून पाहायला सुरुवात करा. तुमच्या तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही कशामुळे स्ट्रेस्ड होताय आणि मग कारण कळलं ना की ते दूर करण्याकरता बाहेरच्या मदतीची गरज नाही पडत, तुमचं तुम्ही ते करून टाकू शकता. ओके, सो हे करा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.